नमस्कार मित्रांनो, Mahabali Engineering YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लेथ मशीनवरती बिग डाय टर्निंग करणे. प्रथमतः आपण फोरजॉ चकवरती मोठ्या डायचे मटेरियल जे आहे राऊंड ते आपण फोरजावरती पकडून त्याला व्यवस्थित ट्रू करून घेणार आहोत. ट्रू झाल्यानंतर आपल्याला जो काही त्याचा I D करायचा आहे त्या रफ साईजच्या आपल्याला प्रथम ड्रिल मारून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ही डाय फिनिश झालेली आहे. त्याप्रमाणे आपल्याला ही डाय बनवायची आहे. प्रथमतः ड्रिल मारून ड्रिलने शक्य होईल तेवढा I D आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर बोरिंगसाठी मोठा टूल लावायचा आहे, जेणेकरून हार्ड मटेरियलवरती तो चालेल. एम ट्वेंटी फोर मटेरियल या डायचे आहे, त्याप्रमाणे आपण I D बोरिंगचा मोठा टूल लावून त्याचे I D boring करणार आहोत. I D boring झाल्यानंतर ज्या काही आय डीच्या स्टेप आहेत त्या स्टेप आपल्याला मारून घ्यायच्या आहेत.
चेक करून पाहा.
Step bit step by step एक एक ऑपरेशन आपल्याला कंप्लीट करायचं आहे. ड्रॉइंगप्रमाणे दिलेल्या साईजनुसार त्या डायचं I D, O D, step I D तसेच ओ डीची साईज, ओ डीची स्टेपची साईज ही व्यवस्थित वर्नियरने चेक करून
तेहतीस पॉईंट नऊ, एकतीस पॉईंट
ती आपल्याला प्रॉपर करून घ्यायची आहे.
हम्म?
एकतीस पॉईंट नऊ दाखवते.
त्यानंतर आपण आय डीला डिग्री मारणार आहोत. तुम्ही बघू शकता
जवळजवळ बत्तीस झाला ना.
जे काही डिग्रीची साईज आहे आपण ती
ते काढून एकदा. हा, एकूण तिकडं नाही जात का कट?
डिग्री मशीनवर सेट करून स्टेप बाय स्टेप
हे येतो फिनिशिंग नाही येत.
हा का?
आता ते डिग्री आपण मारणार आहोत.
अंदाज येत नाही ना कट किती लावला.
डिग्री मारताना डिग्री ही परफेक्ट लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्टूल व्यवस्थित सेट करून हळूहळू कट देऊन आपल्याला ती डिग्रीची साईज करायची आहे, जेणेकरून वर्नियरने चेक करून त्या जो काही आपल्याला डिग्रीचा मोठा I D पाहिजे ते चेक करूनच स्टेप बाय स्टेप कट लावून आपण तो डिग्री मारणार आहोत. मित्रांनो, आपल्या महाबली इंजिनिअरिंग चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद दिला आणि यापुढेही असाच प्रतिसाद तुमचा मिळावा ही आशा करतो. स्टेप बाय स्टेप आपण पुढे पुढे एक एक व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहणार आहोत. तुम्हाला जर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओमधून जर काही शिकायला भेटत असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच वेळोवेळी नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आल्यानंतर ते व्हिडिओ बघत चला. आणि तुम्हाला कुठल्या लेथ मशीनवरती कुठल्या जॉबची माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. त्याविषयी मला जेवढं शक्य आहे तेवढं मी नॉलेज देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता सध्या डिग्रीचं ऑपरेशन करत आहोत. डिग्री मारणे, डिग्री मारताना डिग्री ही व्यवस्थित सेट केल्यानंतर टूल हा प्रॉपर लावून स्टेप बाय स्टेप डिग्रीला कट देऊन ती डिग्री आपण डाय बनवताना काळजीपूर्वक डिग्री मारायची आहे, जेणेकरून त्याची फिनिशिंग चांगली येईल आणि ती डिग्री दोन्ही डायमीटर आतला आणि बाहेरला हा प्रॉपर आला पाहिजे. म्हणजेच दोन्ही डायमीटरची साईज ही व्यवस्थित आली पाहिजे. त्यामुळे वेळोवेळी चेक करून ती डिग्री आपल्याला फिनिश करायची आहे. मोठे डाय टर्निंग करताना काळजी घेणे म्हणजे तुमचा टूल तुटता कामा नये. टूल जर तुटला तर फिनिशिंग तुमची बिघडू शकते, जेणेकरून वेळोवेळी आपल्याला त्या टूलवर लक्ष ठेवायचं आहे,
तीस पॉईंट आठ नऊ
जेणेकरून
हं?
बत्तीस पॉईंट आठ नऊ.
फिनिशिंग आपली चांगली येईल आणि तुम्ही
तेवढीच आहे मग जेवढी.
जॉब पण आपला खराब होणार नाही आणि चांग चांगल्या प्रकारे जॉब आपण फिनिश करू शकतो.
हा का? तेहतीस पॉईंट किती आहे?
पण बघू शकता, जे काही आपल्या आय डीची साईज आहे ती चेक करून हळूहळू कट देऊन आपल्याला ते
ते काय रे परत त्याला का
काय माहिती ते काय का ते ग्राइंडिंग करते ना थोडंफार ना जाऊ ते.
पूर्ण करायचं आहे.
आता ओडीला झालंय ओडीला.
ड्रॉइंगप्रमाणे जी काही साईज आहे आपल्याला ती साईज चेक करूनच
मध्ये मॅच झालाय का?
हा.
मध्ये पॉईंट वन पर्यंत
हळूहळू कट देऊन ती डिग्री मारून तो जॉब आपल्याला फिनिश करायचा आहे.
हा का? बस झालं मग.
झालं.
रेडियस मारले होऊन जाईल मग.
लेथ मशीनवरती काम करताना आपण स्वतःची, मशीनची तसेच
स्टेपची डीप झाली का बरोबर?
चार झिरो झिरो.
जॉबची सर्व गोष्टीची काळजी घेऊनच आपण काम केले पाहिजे, जेणेकरून जॉबचे नुकसान होणार नाही, स्वतःला इजा होणार नाही आणि मशीनला पण प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपण काम केले पाहिजे. वेळोवेळी टूल खराब झाल्यास तो घासून घेणे, त्याला धार लावून नंतर कट लावणे, जेणेकरून तो टूल चांगला चालेल आणि फिनिशिंग पण आपल्या जॉबची चांगली येईल.
पंच्याण्णव.
ड्रॉइंगप्रमाणे जे काय आपल्याला डिग्रीची साईज आहे ती व्हर्नियरने व्यवस्थित चेक करूनच तो I D आपल्याला फिनिश करायचा आहे. पण बघू शकता आपण डिग्री मारून फिनिश केलेली आहे आणि आता ओडीची जी काही स्टेप आहे त्या स्टेपची साईज चेक करून आपण ते फिनिश करत
शंभर आहे ना?
हा, ओडीला चांपर आहे.
आहोत. ते स्टेपला
हो.
स्टेपची डीप झाल्यानंतर आपल्याला जे काही चाम्फर दिलेले आहे ते चाम्फर आणि रेडियस व्यवस्थित मारून घ्यायचे आहे, जेणेकरून जॉब व्यवस्थित आपल्या ड्रॉइंगप्रमाणे ॲक्युरेट झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचे त्याच्यात कुठलेही ऑपरेशन हे न राहता आपण पूर्णपणे ड्रॉइंगप्रमाणे चेक करूनच तो जॉब आपण मशीनवरून काढणार आहोत. आणि डिग्री आपली फायनल झाली आहे, ओडीची स्टेप पण फायनल झालेली आहे. आता लास्ट ऑपरेशन आपले ओडीचे चाम्पर आणि I डीला रेडियस मारणे बाकी आहे, ते आता स्टेप बाय स्टेप आपण करून घेणार आहोत.
काय झालं?
अतिशय बारकाईने लक्ष देऊन एक एक ऑपरेशन आपल्याला पूर्ण करायचे.